कोल्हापूर जिल्ह्यातील कामगार विभागामार्फत 1.15 लाख कामगारांना मागणीनुसार गृहोपयोगी वस्तू संच वाटप होणार आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ मंत्री वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना ते म्हणाले, येत्या काळात विविध मंडळे स्थापन करून महाराष्ट्र राज्यात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 4.5 कोटी कामगारांच्या जीवनमानात बदल घडवून आणण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे. 4.5 कोटीपैकी काहीच नोंदीत कामगार आहेत. उर्वरित शेतकामगार, कापड उद्योग कामगार, हॉटेल व्यवसायातील कामगार, ट्रक चालक, रिक्षा चालक तसेच इतर मोठ्या प्रमाणात काम करणाऱ्यांसाठी मंडळे स्थापन करून त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करता येईल. भारत देश महासत्ता बनवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी व देशाची अर्थव्यवस्था जगात पहिल्या तीनमध्ये आणण्यासाठी सर्वसामान्यांचे जीवनमान सुधारणे आवश्यक आहे. या कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात 10 नोंदीत कामगारांना कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांचे लाभ वितरित करण्यात आले. पालकमंत्री मुश्रीफ यांचे स्वागत तृणधान्याचे बकेट देऊन सहाय्यक कामगार आयुक्त घोडके यांनी केले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कामगारांना शासकीय योजनांचे चांगल्या प्रकारे लाभ घेण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, कामगार विभागात कामगार मुलांच्या शिक्षणासाठी, पत्नी तिच्या गरोदरपणात आर्थिक मदत, आरोग्यासाठी 5 लाखाचा विमा, मृत्यूपश्चात आर्थिक मदत अशा अनेक योजनांमधून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मदत देत आहे. कामगारांच्या जीवनात आनंद देण्याचे कार्य शासन करीत असून येत्या काळात विविध मंडळे स्थापन करून उर्वरित कामगारांना सुद्धा या योजनांमध्ये आणण्यासाठी प्रयत्न होतील. मात्र हे करीत असताना यामध्ये कामगारांची नोंदणी करताना बोगस कामगारांची नोंदणी होऊ नये यासाठी संबंधित विभागाने काम करावे. सध्या राज्य शासनाने 15,000 कोटी रुपये या मंडळाकडे बँकेत असून त्यावरील मिळणाऱ्या व्याजातून ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारच्या बांधकामावेळी त्या कामाच्या किमतीमधून 1% कामगार सेस या रकमेत जमा होतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या हस्ते शुभारंभ केलेल्या गृहोपयोगी संचामध्ये किचनमध्ये आवश्यक साहित्य, त्यात थाळ्या, वाट्या, ग्लास, प्रेशर कुकर, पाण्याचा पिंप आदी साहित्याचा समावेश आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी केले. ते म्हणाले, कामगारांचे जीवन सुसह्य होण्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात विविध योजना सुरू करून विभागाला अधिकचे बळ दिले. कोल्हापूर जिल्हा राज्यात नोंदीत कामगारांच्या कामात अग्रेसर असून 3 लाखाहून अधिक कामगारांची नोंदणी झाली आहे. त्यातील 1.15 लक्ष जीवित नोंद कामगार आहेत. आता गृहोपयोगी वस्तू संच वाटपाला जिल्ह्यात सुरुवात होत आहे. सर्वांना त्याचे वाटप होणार असून पुढील 2 वर्षे ही योजना सुरू राहणार आहे. त्यामुळे कामगारांनी घाई न करता या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे आभार सहाय्यक कामगार आयुक्त इचलकरंजी जानकी भोईटे यांनी मानले, तर सूत्रसंचालन सीमा मकोटे यांनी केले. यावेळी या योजनेतील लाभार्थी वैभव जौंधाळ यांनी आपल्या वडिलांना मिळालेल्या लाभामुळे जीवनमान सुधारल्याचे सांगितले. ते म्हणाले, मी आज कृषी सहाय्यक म्हणून काम करतोय, हेच माझे श्रेय ही योजना आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.